संगमनेर शहरामधील मालदार रोडवरील सिटी सेंटर या इमारतीमध्ये साई कानडे असोसिएट्स या नवीन कार्यालयाचा शुभारंभ पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते संपन्न झाला. साई कानडे हे बांधकाम क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. या क्षेत्रामध्ये नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. त्या तंत्रज्ञानाचा वापर करत साई कानडे यांनी अनेक प्रोजेक्ट तयार केले असून यापुढे भविष्यातही त्यांच्या हातून मोठमोठे प्रोजेक्ट नक्कीच होतील, असा आशावाद पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केला आहे.
प्रोजेक्ट मॅनेजर असतात आणि खूप नवीन नवीन तंत्रज्ञानसुद्धा विकसित झालेलं आहे. तेव्हा साई यांनी अतिशय जिद्दीने या व्यवसायामध्ये गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत. मोठं अनेक प्रोजेक्ट त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलेले आणि आज
याप्रसंगी ठाणे बेलापूर सीबीडीच्या उपजिल्हाधिकारी अंजली कानडे पवार, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक उद्योजक गिरीश मालपाणी, डॉक्टर श्याम दुर्गुडे, विघ्नहर्ता लॉन्सचे प्रमुख राजेंद्र कुटे, ॲडव्होकेट सुभाष घाडगे, दत्तात्रय वाघ, महेश भुसाळ, रवींद्र भरीतकर, प्रशांत रहाणे, विलास ढोले, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र पवार, किरण कडू, गोरख करपे, योगेश गाडे, अभिजित देशमुख, अभिजित शिंदे, विवेक मणियार, आशिष मंडलिक, अमोल सांगळे, शैलेश पेंडभाजे, महेश वाव्हळ, संजय कोल्हे, मयूर बेंद्रे, राहुल गडगे, शुभम लोहे, तुषार गोडगे, मयूर पवार यांच्यासह सर्व मित्र परिवार, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी स्वागत महावितरण कंपनीचे अधिकारी रवी कानडे आणि इंजिनियर, आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर साई कानडे यांनी केलं आहे.
साई कानडे अँड असोसिएट्स या फर्मचा शुभारंभ डॉक्टर सुधीर साहेब तांबे यांच्या हस्ते झाला. माझी फर्म आर्किटेक्ट, इंजिनियर आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट ही सिव्हिल क्षेत्रात जे मोठमोठे बांधकाम, बंगले वगैरे आहेत, याची कन्स्ट्रक्शन करण्याचे काम मी करत असतो. कामाच्या सुरुवातीपासून तर अखेरपर्यंतच्या सर्व सुविधा माझी फर्म प्रोव्हाइड करत असते. माझी फर्म जी आहे ही क्वालिटी या बेसिसवर सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेट करते. पुढील आयुष्यात मला भरभरून यश मिळो ही माझ्या मित्रपरिवाराकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी माझे लहान बंधू श्री साई कानडे यांनी त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरिंगचा जो बिझनेस आहे त्याचं एक छोटंसं त्यांनी छानसं असं ऑफिस सुरू केलेलं आहे. त्या ऑफिससाठी मी त्यांची मोठी बहीण म्हणून माझ्या शुभेच्छा ह्या कायम असणार आहे. तर त्यांच्या पुढच्या भावी ह्या बिझनेससाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमचा लहानपणापासूनचा शालेय जीवनातला मित्र साई कानडे याच्या साई कन्स्ट्रक्शन या फर्मचं आज उद्घाटन होत आहे.
आदरणीय डॉक्टर तांबे साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. साईचं हे ऑफिस आजपासून सर्वांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. साईच्या जीवनात अनेक चढउतार आले. तो एका मोठ्या फर्ममध्ये पण मोठ्या हुद्द्यावर होता, पण नंतर त्याच्या जीवनात छोट्याशा ॲक्सिडेंटमुळं त्याला काही काळ घरी थांबावं लागलं. पण आपल्या हातावर आलेलं संकट त्यांनी आपल्या व्यक्तिगत न घेता त्यांनी त्याच्यावर मात करत आज पुन्हा एकदा जिद्दीने उभा राहिलेला आहे साई. साईच्या हातून बऱ्याच ठिकाणी मोठमोठे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे आणि त्या माध्यमातून साईनी खूप छान डेव्हलपमेंट केलेली आहे. म्हणजे दोन सगळं शरीर संपूर्ण धडधाकट असणाऱ्या लोकांसाठी साई नक्कीच एक प्रेरणा आहे आणि साईचा आदर्श घेऊन नवीन पिढीने पण असंच जोमाने काम करावं आणि साईला आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.